चल की तुला दाखवतो जत्रा.
M H J Unplugged.
Welcome, welcome, welcome. M H J Unplugged मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि माझ्यासोबत आहे व्हर्सिटाईल एव्हर ग्रीन अभिनेत्री, आमच्या सगळ्यांची लाडकी प्रिया Priyadarshini Indalkar.
Thank you.
मला जॉनी भाईंनी एकदा सांगितलं होतं, माननीय जॉनी लिव्हर, की ते हिंदुस्तान लिव्हरमध्ये जेव्हा काम करायचे ना, तेव्हा त्यांना ज्या पद्धतीचं काम होतं त्याच्यामध्ये ते खूप मोठमोठाले प्लास्टिकचे ड्रम्स इकडून तिकडे ट्रान्सफर करायचे आणि त्या मधल्या सुट्टीमध्ये ना त्या ड्रम मध्ये डोकं घालून ते वेगवेगळे आवाज ट्राय आउट करायचे.
हां. हम्म. ओ वाव.
सो प्रियदर्शिनीची सुरुवात कशी झाली? म्हणजे
ह्याची एक्झॅक्टली सुरुवात कधी झाली आठवत नाही, पण डबिंगच्या बाबतीत my brother used to do this a lot. म्हणजे आम्ही एकत्र बसून फक्त ॲनिमेटेड फिल्म्स किंवा फिक्शन फिल्म्सच पाहिलेत लहानपणी.
तुझा चुलत भाऊ.
माझा चुलत भाऊ Varun, who is an animator now, तो त्याने तेच केलं पुढे आणि तो पण व्हॉइसिंग करतो. बट मी सुरुवातीला खूप रडरड करायचे ऑनेस्टली, की तो मागे लागायचा की आपण हा बार्बीचा सीन डब करू ना, चल ना. आणि म्हणते की नको रे, त्याच्यापेक्षा काहीतरी बघूया आपण वगैरे, कार्टून बघू, कुठे आता हे करत बसा काहीतरी, मग तो लाईन सांगणार आणि मग ते म्हणा वगैरे. I remember आम्ही कधीच असे बाहेर जाऊन काहीतरी खेळलोय वगैरे एकत्र असताना, असं कधीच नाही झालं.
हम्म.
मी माझ्या सोसायटीत लपाछुपी खेळ, काहीतरी काहीतरी खेळ, असं काहीतरी केलंय, पण असे मैदानी खेळ किंवा आम्हाला त्याच्यात कधीच इंटरेस्ट नव्हता. आम्ही कायम कम्प्युटर समोर, माईक समोर, मग त्या माईकला एक चाळणी किचनमधली घेऊन आलोय, मग एक शाल पांघरलीये म्हणजे साऊंड प्रूफ होईल वगैरे, असे काहीतरी जुगाड करून आम्ही हे असंच काहीतरी करत असायचो. आम्ही बऱ्याच हिंदी गाण्यांचं ट्रान्सलेशन केलंय मराठीमध्ये, म्हणजे बार्बी सॉंग्स किंवा ॲनिमेटेड सॉंग्स.
वा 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 वा. प्रिया, मला नुसतं तुला माहिती आहे ना, मला माहिती आवडत नाही.
Yes yes.
<laughs>
<clears throat> सगळ्यात पहिलं गाणं जे बार्बीचं होतं, आयुष्यात हवा होता एक माझ्या स्वतःसाठी एक दिवस, नको कुणाचीही इच्छा आणि काम करण्याची इच्छा, नको अभ्यास नको दावत, कारण दावतला आम्हाला शब्द सापडला नाही.
हा,
<laughs> नको अभ्यास नको दावत, नको कोणते बोलावणे, नाही खाण्याचे गाण्याचे, असं काहीतरी काहीतरी <laughs> केलं.
<laughs> क्या बात है.
आणि त्याचा शेवट असा होता की म्हणजे बार्बी सिंगिंग की I don't want to be a princess for a day, I just want to live my life, regular life.
हम्म.
आणि त्याचा शेवट असा की दिवस तो माझा, असं एक जबरदस्ती <laughs> बसवलेलं मीटर वगैरे.
पण हे सगळं करता करता नॅचरली दहावी झाली आणि अकरावी मध्ये कुठल्या कॉलेजला ऍडमिशन घेतली?
हे नुमवी मुलींची.
नुमवी मुलींची.
आणि नुमवी मुलींची मधनं मग अ, पुरुषोत्तम, फिरोदिया हे सगळं इंजिनिअरिंगला.
नाही, ते सगळं इंजिनिअरिंगला.
सो अकरावी बारावी पर्यंत काय सांगतेस काय?
हो, अभ्यास आहे की अभ्यास केला मी अकरावी बारावी. हो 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 म्हणजे नववीमध्ये तो शो झाला अफलातून.
हो.
त्याच्यानंतर असं झालं की चाइल्ड ऍक्टरचे ऑडिशन्स यायला लागले किंवा म्हणजे आई फार उत्साही आहे, जरा तिचा हिरोईन की मम्मी झोन होतो कधी कधी, पण <laughs> शी एन्जॉयज दिस एव्हरीथिंग.
हं. <laughs> हं.
म्हणजे तिचं स्वप्न तिथे माझ्यात पाहते. तर ती म्हणाली की let's go. पण बाबांनी त्यावेळेस कॉल घेतला की ती आत्ता लहान आहे, ती सज्ञान नाही, तर let her decide की तिला याच्यात यायचंय का नाही.
हं. अ, शाळेपर्यंतचा प्रवास झाला, पण नववी मध्ये एक रियालिटी शो आला आणि ज्याच्यामध्ये तू पार्टिसिपेट झाली.
I won the show.
You won the show. आणि अ, ॲक्सिडेंट.
Yeah so हे हा जो स्कार आहे ज्याच्याबद्दल बरेच मेसेजेस येत असतात की हे काय झालंय तुम्हाला नेमकं, तर हा त्या ॲक्सिडेंटचा स्कार आहे. मी आणि आई जात होतो फ्रॉम पुणे टू सातारा आणि मध्ये वाळुंज नावाचं गाव आहे, तर तिथे एकशे पन्नासच्या स्पीडला गाडी डिवायडरला धडकली.
हो.
आता I don't know what exactly happened. आईला कदाचित झोप लागली आणि टायर बस झाला होता आणि काटा एकशे पन्नासला अडकला, त्यामुळे कळलं की एकशे पन्नासला धडकली. तर I was sleeping मागे, माझं ते युजल असायचं, गाडी सुरू झाली की मागे झोपून जायचं. तर मी आडवी झोपल्यामुळे जेव्हा गाडी धडकली तर मी खाली पडले मधल्या पोर्शनमध्ये, जिथे असा बंप असतो तो माझ्या पोटात लागला आणि it got me some internal bleeding happening. तर माझी स्प्लिन कट झाली होती आणि अशी झोपलेलं, सो ह्या हातावर पडले, त्यामुळे हा हात फ्रॅक्चर झाला, माझा कुबा फ्रॅक्चर झाला, तो डिसलोकेट झाला आणि that's it, तेवढंच. सो बाहेरनं असं दिसत होतं की हे हे दुखतंय आणि ते फ्रॅक्चर दिसतंय आणि बाकी I was looking fine. त्यामुळे सगळं लक्ष आईकडे होतं, कारण ती खूप क्रिटिकल होती, प्रचंड.
हो.
तिच्या ती अडकली होती गाडीमध्ये.
हो.
I won't go into the details, it's not really great image.
Yes.
तर everybody was focusing on her, she lost her consciousness and everything. आणि मी I remember की रस्त्यावरती मी झोपलेले, माझं माझे डोळे उघडत नव्हते, पण मला खूप लोक जमले तसं फील होत होतं. आणि दे से की I was crying की माझ्या आईला वाचवा, माझ्या आईला वाचवा. आणि त्यांनी मला नंबर विचारला की नंबर सांगशील का, तर मी त्या अवस्थेत घरचा नंबर सांगितला, कारण शाळेमध्ये पाठ असतो, शाळेत असताना एक तीन नंबर आपले प्रमुख पाठ असतात, तर त्यातला लँडलाईन मी सांगितला, त्याच्यानी घरी, आणि तो नेमका आजी आजोबांनी फोन उचलला, त्यांची अवस्था खराब झाली.
वाह! हो, हो. अरे बाप!
मग सगळ्यांना कळलं. मग तेव्हा माझे बाबा चेन्नईमध्ये होते, तर ते फर्स्ट फ्लाईट पकडून लगेच आले आणि त्याच्या आधीची फ्लाईट क्रॅश झाली होती असं काहीतरी झालेलं. सो तिकडे पण खूप टेन्शनचं वातावरण. मग everybody came to the hospital. आणि बराच काळ असं झालं की मी म्हणत होते पोटात दुखतंय, पोटात दुखतंय. तर डॉक्टर म्हणले आपण एकदा सोनोग्राफी करून घेऊया काय, आणि तेव्हा कळलं की मी जास्त क्रिटिकल आहे.
कारण माझं H B has gone had gone down to तीन का चार झालं होतं आणि जर ते डिटेक्ट झालं नसतं तर मी तशीच झोपेत संपले असते, टू बी ऑनेस्ट.
Oh my God.
सो त्याच्यानंतर मग ट्रीटमेंट झाली आणि I'll be very thankful to the doctor जे ज्यांनी त्यावेळेस कॉल घेतला, डॉक्टर जाधव सांगलीचे, की ते म्हणले ऑपरेट करूया नको, कारण अदरवाईज डॉक्टर म्हणले की ती एवढी रप्चर झाली आहे स्प्लिन, ती आपण काढून टाकूया, it is damaging, म्हणजे त्याचं ब्लिडिंग होऊन ते अजून डॅमेज करतंय.
हो.
तर ते म्हणले she is too too young, जर आत्ताच ते काढलं तर तिचं आयुष्य पुढचे सात ते दहा वर्ष, कारण आपली इम्युनिटी खूप मेजर हार्म होते.
Young.
सो ते त्यांनी तो कॉल घेतला की सात दिवस त्यांनी फक्त गोळ्या देऊन ते ब्लिडिंग थांबवण्याचा प्रयत्न केला आणि he did not operate. He said की नाही करायचं ऑपरेशन हिच्यावरती आणि I was saved. Thankfully माझ्या बॉडीने पण रिकव्हरीला साथ दिली आणि otherwise I we would not <laughs> be having this conversation.
Thank you doctor Jadhav आणि thank you त्यावेळेची सगळी मेडिकल टीम.
<laughs>
त्याच्यामुळे इथून पुढे परत कोणी प्रियदर्शिनीला विचारलं हा मार्क आहे, तर माझ्यासाठी हा रिबर्थ मार्क आहे.
येस, म्हणून मला तो ऑपरेट करून हाईड नाही करावं असं वाटत, because ती माझ्या ओळखीचा एक भाग आहे, जसे बर्थमार्क असतात,
excellent. आणि आता असे एक्झॅक्टली म्हणून मी म्हटलं तो रिबर्थ मार्क आहे.
रिबर्थ मार्क आहे. एक्झॅक्टली.
पण हे सगळं चालू असताना सडनली एफ वाय मध्ये आपण इंजिनिअरिंगमध्ये गेलात, मग इंजिनिअरिंगचा अभ्यास करायला पाहिजे होता, इंजिनिअरिंगचा अभ्यासही केलात आणि ते करता करता नाटकाच्याकडे कसं काय वळले?
येस, नाटकाकडे वळण्यासाठीच मी पीव्हीजी मध्ये ऍडमिशन घेतली होती आणि तेव्हा हे क्लिअर होतं की मला पुढे एन एस डीत जायचंय. म्हणजे जेव्हा दहावीमध्ये सायन्स घ्यायचं, कॉमर्स घ्यायचं वगैरे हा विषय चालला होता, तेव्हाच माझ्या डोक्यात एन एस डी बसलं होतं की ग्रॅज्युएशन करायचं, त्याच्यानंतर एन एस डी करायचं आणि ग्रॅज्युएशन आपल्या आवडीच्या कॉलेजमध्ये करता यावं यासाठी चांगले मार्क पाडणं गरजेचं आहे, यासाठी अभ्यास करणं गरजेचं आहे.
ओके.
सो त्यासाठी मी अकरावी बारावी अभ्यास केलाय की मला चांगल्या कॉलेजमध्ये जाऊन थिएटर करता यावं.
पण मग पहिल्या वर्षीचं नाटकाला बॅकस्टेज पण केलं आणि लाईट्स पण केले आणि अभिनय नाही केला, असं का?
हो, कारण की मी एंट्रीच या वाक्याने मारली होती, कारण पुरुषोत्तम ऑलरेडी सुरू झालं होतं, ऑगस्टमध्ये ऍडमिशन झाली.
ओ
सो माझी ऍडमिशन कन्फर्म झाली, कॉलेजही सुरू झालं नव्हतं, ऍडमिशन कन्फर्म झाली, पैसे भरले आणि मी तडक मुक्तांगण बालरंजन केंद्राला गेले.
हम्म.
तिकडे आमची प्रॅक्टिस चालते. सो तिथे गेले आणि तिथे तिथे मुलं होती सगळी आणि म्हणलं की हॅलो, मी फर्स्ट इयर ऍडमिशन आहे, मला स्टेज झाडायला दिला तरी चालेल, पण मला पुरुषोत्तम करायचं या वर्षीचं.
अगो माझे बाई, स्टेज झाड स्टेज झाडायला दिलं तरी चालेल पण पुरुषोत्तम करायचंय.
<laughs> असं एक मी वाक्य ठरवून गेले.
असं उगाचच काहीच गरज नव्हती या ड्रामॅटिक वाक्याची. पण नाही, तुला स्टेज झाडायची गरज नाहीये, आपल्याकडे टीम मध्ये जागा आहे, <laughs> तर तू बॅक स्टेज करू शकते. म्हणलं ओके. आणि मग तेव्हा बॅकस्टेज आणि मग लाईट्सला पण जो एक सागर पांचाळ म्हणून होता त्याला मी असिस्ट केलंय थोडक्यात सोबत, की हा पार दे रे, तो पार दे, दिला ओके ऑन केला.
हं. पण त्या सगळ्याचा फायदा पुढे जाऊन काय-काय होतो, ते अ, मी तुला सांगायची गरज नाही.
ॲब्सोल्युटली.
कारण आज ज्यावेळेला
स्पॉट घे हे सांगावंच लागलं नाही कधी, कारण माहिती होती की तो कुठे लागला आणि तो कसा पडतो.